मित्रांनो, मगाशी आहे ना हिनं, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, हिनं पाणीपुरी खाल्ली आहे बरं का. पाणीपुरी खाल्ली आहे, सगळं झालंय, घरी येऊन बसली आहे, निवांत बसली आहे आणि अचानकच उचकी आले हिला बरं का. आणि काय म्हणते माहिती हळूच, हो मला फालुदा खाऊ वाटायला लागलाय. हा अगं काय हा मग तिथंच म्हणायचं ना.
मग तुम्हाला कळायला पाहिजे ना की खाल्ल्यानंतर काहीतरी पाहिजे ना. आता हे हे गरमीचे दिवस चालू आहेत, मग मी समजा जर अं, थंडीचे दिवस असते तर मी चहा मागितला असता किंवा कॉफी मागितली असती.
हा हम्म हम्म
थंडीचे दिवस आहेत, तुम्ही मला असं म्हणायला पाहिजे ना, प्रमिला पाणीपुरी खाल्ली आहे, तुला काय गार प्यायचंय काय, खायचंय का? मी वाट बघत होते की तुम्ही खरंच मनाने म्हणताय का? आणि काय होतं नेमकं मी बोलायला जाते का नाही तेव्हा तुम्ही काय म्हणताय, बघ असं करती, पचकाच करती, मी तुला म्हणणारच होतो, तू तुझा विश्वासच नाही माझ्यावर, तू लगेच बोलते, म्हणून मी घरी येऊ पण वाट बघितली, पण एकदाही सुद्धा म्हणले नाही मला तुम्ही, म्हणून म्हंटल मग.
हम्म एवढं बेकार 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 हिचा स्वभाव आहे ना, हिचं काय माहितीये का, म्हणजे मी म्हणायला पाहिजे स्वतःहून तिथं तुला खायचं का, म्हणजे एक तर पाणीपुरीला मला घोडा लागलाय पैशाला आधीच, नंतर हिला म्हणून येताना की मी तुला फालुदा फालुदा खायचं का तुला. हा
फालतू जाऊ दे, एक साधं दहा रुपयाचं आईस्क्रीम तरी खाऊ घालायचं ना.
काय का तिथंच म्हणायचं ना चौकात असतानाच.
मी वाट बघत होते, तुम्ही म्हणताय का ते?
अ काय ते ढेकळाची वाट बघत इथं मला माझं घरी उरकून यायचं पडलेलं असते तू. हा
तुम्हाला एवढं कॉमन सेन्स आहे का नाही? एवढं इतकी वर्ष इतकी वर्ष झालं इतकी वर्ष झालं आपण एकत्र आहे, तुम्हाला चांगलं माहितीये की ही एकावर हिचं चालत नाही, दोन तीन ठिकाणी हिला खायला लागतंय.
काय कॉमन सेन्स आहे? मलाच कॉमन सेन्स आहे का? हा हम्म आयो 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 मला वाटलं मोठी झालीच आता, थोडं लहान मुलांच्या सवयी बदलल्या असतील तुझ्या, खात नसशील वाटलं.
ने- नेलंच. होय, मोठ्याचं लहानाचं काय ह्याच्यामध्ये आईस्क्रीम काय फक्त लहान मुलंच खात्यात का?
मग
कोण म्हंटल?
आ म्हणलं एक थोर पुरुष.
ते तुम्हीच असाल थोर पुरुष सांगायला आणि म्हणलंय का?
<laughs> बरं आता मिटवणार आहेस का नाही तू भांडण?
नाही, मला अं, उद्या तरी फालुदा खायला.
हम्म
पहिलं तुम्ही मला मस्तानी खाऊ घालायचे, परत फालुदा असायचा, परत बदाम शेक असायचा, आता काहीच आणत नाही तुम्ही.
होय. हम्म I I I अगं बाई तेव्हा तू लहान होती, <laughs> आता मोठी झाली.
पहिला आणत होते. लहान म्हणजे किती लहान होते? एका वर्षापूर्वी लहान होते, एका वर्षात मोठे झाले का?
मग काय अगं तसं नाही, आता तेव्हा मुलं नव्हती झालेली, आता मुलं झाली आहेत.
एका वर्षापूर्वी लगेच मोठे झाले का? एका वर्षात मुलं झालेत का आपल्याला?
अगं मी जुनी गोष्ट सांगायला लागलोय.
जुने नाही, तुम्ही आता आता आणत होते, आता ह्या वर्षीपासूनच जास्त तुम्ही हे करा ना.
हा होय, कधी नव्हता. <coughs> बर आता उद्या.
हम्म.
हा पण एका अटीवर, एका अटीवर.
काय
आठ असं आहे ना, आठ पण उद्या सांगणार मी, आज नाही सांगणार.
मग जाऊ बाई, मला नको, राहू दे, माझं मी खाऊन येते.
हम्म? अरे असं कसं सगळंच एवढं सोपं असते का कुठं?
आता खायला प्यायला म्हणजे माझं घर, माझा नवरा, माझ्या नवऱ्याचे पैसे म्हणजे माझे पैसे, आणि मीच खायला तुमच्याकडून आटे आणि बिटे घ्यायचे सगळे.
बर हम्म. <laughs> बरं जाऊ दे, आता जेवायला काय आहे मला?
पाणीपुरी खाल्ली ना तुम्ही तिथं?
अगं एक एक पाणीपुरीने काय व्हायला लागले?
काय माणूस आहे, किती खोटं बोलताय.
हं मग आई काय दिसतं काय ना घरा?
तीन प्लेटा खाल्ल्यात.
हा काय एक दोन पाणीपुरीने काय व्हायला लागले?
मग जा, दुपारची भाकर आहे, दुपारची भाकर आणि वांग्याची भाजी.
ए दुपारचं नको मला, मस्तपैकी काहीतरी पुलाव कर, पुलाव.
मग पुलाव करू?
हम्म
ओ नाही बा, जा तिकडं, ती भाकर वाया जाईल ना मग.
ते तू खा.
मी खाणारच नाही म्हणून तर पाणीपुरीचा प्लॅन केलता ना मी.
काय रे बाबा, झालं का एवढं पोट भरलं का तुझं?
बास, मला नको, मला नाही जास्त लागत. मी हावरी नाही अशी, अशी भुक्कड सारखी नाही.
बर बरं राहू दे.
हे बघा कसा पोंदा वाढलाय सगळा.
होय, ह्याच्या मागं तूच कारण नाहीच.
मग काय खाऊ नका ना आता. ज्या दिवशी म्हणाल ना मी स्वयंपाक ज्या दिवशी करत नाही किंवा माझा प्लॅन असतो स्वयंपाकचा, त्या दिवशीच ह्या माणसाला नेमकी भूक लागते.
हा, असंच म्हणतीस. हा
आणि जिथे जितके वेळेस कधी तयार असेल ना, मला नाही खायचं, मला थोडंच खायचंय.
तसंच असतंय. हम्म.
आज माझं पोटच दुखाले, आज माझं पोटाला असंच झाले, आज मला ऍसिडिटी झाली.
<laughs> बरं जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. मला पण काय जास्त भूक नाही, तेवढी आहे तेवढी एक अर्धी भाकर खातो. असं काय? हा मी नीट सांगायला लागलोय प्रेमानं तुला, असं जणू काय लय मोठं अं, छुटकारा मिळाला.
मी तुम्ही म्हणले तरी मी करणार नाही. बघा पोरांनी खाल्ली, दीदीला पार्सल आणली, मी खाल्ली, तुम्ही खाल्लाय, उरले काही दोन भाकर आहे, वांग्याची भाजी आहे.
हम्म. हम्म.
ज्याला कोणाला एक्स्ट्रा भूक लागली असेल त्यांनी गुपचूप जाऊन किचन मध्ये आपलं आपलं ताट घ्यायचं, खायचं आणि ताट धुवून पण ठेवायचं.
अयो
हा, मला होणार नाही.
आयला नक्की तू मालकी नाही का कोण आम्ही मालक आहे काहीच कळत नाही घरातलं.
साहजिक आहे, मीच आहे ना.
हम्म असंच का?
हा
लेले कोण आहे मालक? काय लेले कुठे गेले? कुठे गेलो? कोणतं गेलो? धर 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 हम्म, धर. कुठे गेले? हा मम्मी काय म्हणते इकडे ये. मम्मी कोण म्हणते बघ, मम्मी काय म्हणते बघ.
ओ ऐका ना,
हम्म काय?
फ्लिपकार्टवरती सेल आलाय म्हटलं.
हा
मी लय नाही, पाचशेच्या आतच शॉपिंग करू का काय आवडलं तर?
ए बाई तू आहे ना जी काय म्हणते त्याला, काय जोर का झटका धीरे से लगे, असं काय ते करत जाऊ नका. ते मोबाईल पहिलं ठेव खाली.
आज लयच मुहावर यायला लागले तुम्हाला, आज लय मुहावर यायला लागले.
आणि तुला लय घाण सवय सारखं सारखं तू मोबाईलवर आहे ना, ते साड्या बघ कुठं काय ते कंटिन्यू.
हाय का मला काय, मला काय हाय का खरं सांगा. तेच तेच ड्रेस मला उलट का नाही असं जाताना गल्लीतले लोक सुद्धा म्हणत असले, अरे ही ही त्या ड्रेसवाली बाई म्हणून.
काय करायचं मी आहे ना तुला सांगतो, खरंच व्हिडिओ काढणार आहे की दिवशी तुझा अख्खं कपाट इथं ढीग लावतो या हॉलमध्ये, ढीग लावतो असा, आणि अख्खं व्हिडिओ काढतो आणि तू स- सांगायचं सरळ काय आहे आणि काय नाही.
हम्म. अहो ते वापरून झालेले कपडे आहेत.
सारखं सारखं कंटिन्यू तक्रार असते बाईची, मला साडीच नाही, मला ड्रेसेस नाही.
तुमचं बघा आता, तुमचं घरात चार हँगर आहेत. हे हँगर, हे आठ आठ पिनांचं हँगर आहे, हे आतले तीन तुमच्याच कपड्याने भरलेले.
हम्म. किती वर्ष झाले मी कपडे घेऊन?
काय
मी कपडे घेऊन किती वर्ष झाले?
दीड महिना,
घंटा तोंड बघ आरशात, आलीच हरकत.
हम्म. दीड महिना झाला तुमचा.
अजिबात नाटकं नाही चालणार, ती हाय ती कपडे वापरायची दिवाळीपर्यंत मला.
अहो तसं नाही, ऐका तरी, त्याच्यावरती सँडल नाही का, म्हणजे हजाराचं सँडल का नाही फिफ्टी पर्सेंट मध्ये यायला लागले, चारशे नव्याण्णव ला,
हा ते फसवत्यात ग, आधीच डबल तिप्पट किंमत लावतात आणि नंतर पन्नास टक्के डिस्काउंट म्हणतात. हे तुम तुमचं बायकांचं डोकं असंच चालतं.
चारशे नव्याण्णव ला आहे मग.
हा लावतानाच किंमत दोन तीन हजार रुपये चढ लावतात आणि नंतर पन्नास टक्के डिस्काउंट लावतात आणि तुम्हाला वाटतं निमाल निम्म.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला ऑनलाईन घेतलेलं परवडत परवडत नाही, पण असं दुकानात जाऊन त्या माणसाला दिलेलं परवडतंय.
नाही ना, मला कुठलंच परवडत नाही, मला दिवाळीशिवाय कुठलंच परवडत नाही, त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊन हो मग नाही नाही नाही, आजी अजिबात नाव काढायचं नाही, अजिबात नाव काढायचं नाही कशाचं, कपडे नाही आणि काय नाही.
अयो दिवाळी आता झाली दिवाळी, दिवाळीत पण कपडे नाही घेतले. तुम्हाला कशाला विचारते मी. हा बघा मी काय करणार आहे, डायरेक्ट डायरेक्ट ऑर्डर करणार, पार्सल इथं आला की त्याला तुमचा नंबर देणार, बस म्हणा तिकडं.
हम्म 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 बघितलं का डोकं? मी म्हणलं नाही का तुम्हाला, लय आगाव डोकं चालतंय लय. हे मोबाईलच घेतला पाहिजे काढून.
हम्म होय तर.
मोबाईलमुळे आहे ना नुसतं ते जाहिराती येतात मध्ये आधी कपड्याच्या, दागिन्याच्या, ह्याच्या त्याच्या, आणि हिचं डोकं फिरते. हा ही चांगलं आहे, घेऊ का ती, जाऊ का आता, हो का तेच बघायला लागले, हो का, हो काय का तेच चालू आहे बघायचं, हो का, हो का.
अहो मंगळसूत्र बघा ना किती छान डिझाईन मध्ये बघा बघा एकशे अठ्ठ्याऐंशी आहे.
अरे कान हानी तुला इकडं साठ टक्क्यानं कान हानी, अजिबात नाटकं नाही करायचे, नकोच.
काहीतरी साडीवर घालायला, ड्रेसवर घालायला.
परिस्थिती नाही बाई, उगं माझ्या गोष्टी राहू दे.
सोन्याच घे म्हणत नाही मी, परिस्थिती नाही म्हणायला मी काही सोन्याच घे म्हणत नाही तुम्हाला.
मी काय म्हणलं, हा बघ परिस्थिती नाहीये, माझ्या राहायला बाजूला, खरंच नाही परिस्थिती. उगं नको ते काय म्हणते त्याला, काय म्हणते, नको ते आशा लावून धरू नको. हम्म.
बाई पागल झाला का तू? आज किती मुहावरे, आज किती किती लिहित बसले होते काय रात्री?
<laughs> काय करावं यार? हा मग नाटक करू नको.
मग काय म्हणले, मौके पे चौका, आणि आता काय म्हणले, जोर का झटका धीरे से.
हम्म. ए मित्रांनो असं आहे, काय झालं आता तुम्हाला सगळ्यांना परिस्थिती माहिती आहे. मग हसी मजाक राहिला बाजूला, पण खरंच परिस्थिती नाही आहे. तर हिला म्हणलं की बाबा थोडा दिवस थांब, तर परत परत मस्करीत का होईना विषय काढतेच, मला ही घ्यायची मला ती घ्यायची.
तुम्ही मला खरं सांगा, आपण मंदिर आपण आपण मंदिरला गेलो होतो त्या दिवशी शिवरात्रीला, बरोबर आहे?
पण तसं काय एवढं हट्टन करत. हम्म हम्म
तुम्ही खरं सांगा, माझी पॅन्ट एकाची, टॉप एकाचा, स्टॉल एकाचा, जर्किन एकच होतं, चार प्रकारचं अंगावरती नको तसं ते असं नाही का विचित्र घालून गेलते. बायका कशा आल्या होत्या, मस्त पांढरा ड्रेस, पांढरी साडी, किती छान आवरून आलते.
हम्म एवढा एवढा मोठा हिरा तुझ्यासोबत होता करोडाचा, त्याचं काय?
मलाही वाटत नाही हिरा काय काळा कोळसा आहे ना, हिरा म्हणा.
हं. काळा कोळसा, कोळसाच हिरा असतंय, उगा नको ते दुसऱ्याची बरोबरी करायची नाही.
होय तर स्वतः म्हणजे स्वतःचे तीन आहेत, टी शर्ट आहे, चेक्सचा पांढरा शर्ट आहे, प्लेन पांढरा शर्ट आहे, आणि मस्तपैकी नवीन जर्किन, नवीन पॅन्ट घालून आल्यात.
हम्म. बरं तुला म्हणलं ना दिवाळी दिवाळी आली ना तुझ्या मनासारखी शॉपिंग करणार, तू काय घ्यायची ती घे, अजिबात अडवणार नाही.
होय म्हणजे मला वर्षभर बोलून दाखवचे ना.
पण पण मध्ये आधी बोलायचं नाही, नाही म्हणजे नाही, नाही नाही मला नाही बाबा,
अहो मध्ये आधीच घ्यायचं म्हणजे दिवाळीला खर्च होत नाही जास्त. मध्ये आधी आपला हजार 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 रुपयाचं काहीतरी घेऊन द्यायचं.
लय प्रॉब्लेम आहेत बाळा आपल्या मागं, त्याच्यामुळं नाही.
अहो मी काय म्हणते, मध्ये आधी हजार हजार रुपये शॉपिंग करायची.
सो न तू तसलं ते हजार हजार म्हणून घोडा लावते,
अहो तुम्हाला तुम्हाला दिवाळीमध्ये वीस पंचवीस हजार रुपयाची शॉपिंग परवडणार आहे का आता हजार हजार रुपये दिलेलं परवडणार आहे?
तीस हजाराची कर दिवाळीत, तर नाव नाही काढायचं. हां मला माहिती आहे तुझी नाटकं, हजार हजार म्हणून.
जा, माहित होतं मला, लई लई चेंगट आहे, जा लई चेंगट चेंगट आहे लई.
हाय चेंगटच आहे मी, हो हो चेंगटच आहे मी. हां ले कुठे गेले? हाय लिले तू कुठं कशी भांडणं करते का? हा कशी भांडणं करते, कशी भांडणं करते, कशी कशी? हा हा बघा, हा बघा, निश्चित खेळायला पाहिजे, निश्चित खेळायला पाहिजे. हा ए परत उठती का आता जेवायला वाढ मला, चल.
मी आत्ताच सांगितलं ना, मला किचनचं तोंडही बघायचं नाही उद्या सकाळपर्यंत. मी आता सांगितलं, मी सगळं ओटा वगैरे आवरलेला आहे, भाकर घ्यायची, भाजी गरम करायची, खायची आणि ताट धुवून ठेवायचं.
ए एवढं सगळं करायचं?
अयो मग आता लग्न झालंय आपलं, तुम्हाला आहो आहो करत वाढायला येऊ
ए बाई मला नको तसलं काय, जा घेऊन ये, उठ लवकर, उठ लवकर, अजिबात नाही, मी इथं बसतो लवकर.
मग श्रीला.